रानात आलो, काय झालं माहिती आहे का? रानात येऊन पोचस्तोवर घरून फोन आला. चाळीस नव्वद पेंडी कोथिंबीरची काढली त्यावरच पाहुणं आल्यात घरी. पण आणि आता घरी चाललो. पण आत्या म्हणले थोडी मेथीची भाजी घे, कोण आलंय द्या त्यांना. बरं आहे, चला चला बापू. आणली दोन पेंड्या, अशीच घेऊ का हातात? चला मग. ह्याच्या खाली ठेवलं कोथिंबीरच्या पेंड, हे असंच गबाळ ठेवावं लागल. आणि आता पाहुणं वाट लावून परत माघारी येतो.
हे बघा, हे असं आहे बघा.
रानात आलं.
तुम इकडं
हा दिसताय तुम्ही. हा
काय होतंय सांगू का? फोन चालू ठेवला का नाही की कुणीतरी येतंय हो.
हा
की लगेच फोन येतोय की न- लगेच जाया जात का घोटाळाच झाला.
बर चला माघारी यायचं अनेक.
हो, शंभर उपाटली कोथमीर. आता वाजले साडेबारा, एक वाजली, एकच वाजली ओ, एक वाजली.
हा बर बर असू द्या, नका एवढू.
हा,
चला त्यांना मोठी पेंडी मोठी घेतली का?
पाच पेंड्या जरा हे पाच आहे ते.
मी असंच हातात घेते आता, सुतुळीन बांधलं नाही.
धर
चला घरी गेल्यावर बघू कोण आलंय.
अगं त्यांच्यात कोथमीर आहे राजू.
आणि रानात येसतोर संध्याकाळपर्यंत सगळे अपडेट तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये.
धर की बांध.
नारळ फोडायचा
नारळ फोडायचा नसतो. हा राहू द्या राहू द्या राहू द्या इथं जिथंच.
नारळ फोडायचा नाही फक्त.
काय मग बापू रानात गेल्यावर लय किरकिर करत होता मग.
काय नाही रानात अहो, काय नाही अवघड आहे बघा. आता पप्पू आला, गाडी घेतली त्यांनी.
हा
पप्पू म्हणजे कोणाचा रामा सायकर माहिती आहे का तुम्हाला?
जा, एवढं नका सांगत बसू.
त्याचा जावा आहे ते. हा, आणि गौरी, गौरी माहिती ना, गौरी आहे माहित त्यांना.
अहो कसं तुम्ही लय खोला शिरता.
असं धर नीट. हा, त्यांनी गाडी घेतली ती आपली पुंजाव म्या म्हणलं.
गाडी दाखवू द्या कशी गाडी, कमेंट करून सांगा तुम्ही.
हा हा हा, बेस्ट आहे, बेस्ट आहे.
भाऊजी गाडी घेऊन आलत म्हणून रानात ना आलो. भाऊजींनी सकाळीच फोन करायचा ना वहिनी आम्ही यायचोय म्हणून.
अहो वहिनी केला कराय सरप्राईज द्यायचं सरप्राईज.
झालं मग आता पूजा चालली हो का कशी. आता घरी कोण नाही, भाऊजी नाही तर ती पण नाही.
झालं का?
झालं झालं बसा ना.
पूजा करा की अण्णा.
हा,
बस
अश्विनी घे.
म्हातारा कटाळले गाडीत बसून, पाय पसरून बसून ते गा गुडगा आकडून आकडून दमलं.
कसं बोलते सासऱ्याला बघितलं का?
नाही, ही अं, इकडे या डाव इकडे.
नको बसू दे तिथं, तिथनं दाखवा.
ही अं, सासरा आल्या तर आमचं हो का?
या का बघा,
होय.
हा हा.
बघितलं नसलं तर.
आणि आलू गाठ घ्या हो, कसं या आपलं आलं पाहिजे, गेलं पाहिजे. हा हा,
मग काय चाललंय. अश्विनीची पूजा आता मीच राहिली.
झालं का?
झालं.
उदबत्ती लावली का?
खातो तुमच्या बरं दोन घास मी बिन जातो. काय कोथमिरीच गडी बर तासभर.
धरतो पकड.
दिवा राहिला की, पण दिवा वाऱ्याने हेच होत नाही.
नाही
गाडीवर मांडला ते ध्यान करा, ते पार नासवती
पडत.
अहो त्या तीन चार पेढ्या गावच्या काका उडाकल्यावर
वस्तू.
ते काय आणलेलं वर होय राजे वर
फार मी आता ओढा ओढकणार आहे, ही फक्त जात.
लय पेड आहेत त्यात, लय पेड आहेत.
ठेवून ओटी भरा. काय
करायला लागत नाही थोडं.
दे इकडं तांदूळ आणता पळत जाऊन आणि खोबरं ते मोठे
तांदूळ आहेत का? कुपन बी आणलं नाही.
आवटी आहे की आता त्याच्यावर.
गाडी आणली असली पदर काढा, त्याच्या ठेवा,
शी बारीक आहे.
झाकायची झाकायची अण्णा.
ओटी भरा.
आणली त्याच्यासाठी मामा म्हणलं गौरी येईल.
बरं केलं. गौरी.
पूर्ण गेलं घरी आणि आम्ही आणि आलो रानात. चला म्हणलं आमचा गहू कसा आहे बघा, झाला पार पकाय लागला.
हम्म.
होय पाणी दिलंय, भिजवलंय की बापूंनी. तिकडचं राहिलं होतं दोन चार सारं. कसा एक सलग आहे, शिवडी आहे मस्त का नाही छान.
लय चांगलं.
हा भिजवलंय, ही पण भिजवलेली बळ, फक्त पाच सार राहिले तर काय आलाय छान आहे मस्तपैकी. आणि लसूण पण कसा आलाय बघू. आता वाजले तर
लय वाढला नाही काय नाही, मापात आहे.
हो
उंदरं फिंदरं लागलं.
नाही
पाताळ झालाय बाई जास्त.
थोडासा बापूंनी व्हायचं इस काढताना हे केलं असेल. लसूण पण भिजवून काढलाय. ह्याच्यात काहीतरी नाचलंय, ह्याच्यात काहीतरी नाचलंय हो का.
हं?
मग कुत्र्याचं एवढं मोठं पाऊल असतं ते,
कुत्र मोठं पाऊल आहेत का?
मग काय
राख टाकायची ती राखलीच.
काहीतरी नाचले म्हणजे काय गेले कशा तरी हो का.
राख टाकायची ती राखली.
आणि हा लसूण आहे आमचा.
कसं आहे सारखी असा फुलं घाल.
लसणाचं ते तसंच होतं, त्याला काय तवा. छान मस्तपैकी आलाय लसूण पण. तिकडं गोट कांदा लावलं होतं थोडस. चला किती कोथमीर काढायची काय माहित नाही, बघू दाखवूया.
त्यातली कोथमीर राहिली तेवढी.
आला हो का सूर्य गेला तिकडं, मावळा आहे पण वर गेल दिसतोय. आमची चालली झालीच आता कोथमीरच काढायची झाली. ही तर हो का संपला आता, थोडं राहिले. आणि घरी जायचा पण टायमिंग झालाय. आता उद्यापासून ऊसातली कोथमीर काढायची.
हम्म.
होय हिचं झालं आता. हिला वाईस फुलं जास्त आली, दोन तीन दिवस तिला गेलं ना कालचा परवाचा, नाही तर एवढी नसती फुलली आहे का नाही.
हम्म. हम्म.
पण दोन तीन दिवस कालचा परवा दिवसचा दिवस गेला त्याच्यामुळं वाईस
तीन दिवस कसलं सणा दोन तीन दिवस गेलं चांगलं, चार दिवस बाजारात ह्याच्यात दोन चार दिवस गेलं.
त्याच्यामुळं काढायची राहिली, त्याच्यामुळं वाईस थोडी फुलं आली त्याला, दिसतात पांढरी तुम्हाला. तर असं
नव्हती लय कोथमीर पण ह्या बारीने काय झालं ती सण हा.
दुसरी कामं राहिल्यामुळं झालं हे. आणि आता जायचं घरी थोडीशी काढून, तवर अण्णा पण येतोय न्यायला.
झालं बरं का, सगळी कोथमीर काढली. हो का, गटुडं बांधून ठेवलंय, पिशवी भरली, ही सगळं गबाळ इथं ठेवलंय, इथंच असतं. आता उद्या अनेक लागायचे, उसात दिसतंय हिरवगार, ती काढायची भाजी आणि कोथमीर. हो का, हे गठुडं असं मस्त बांधून ठेवलंय, पिशव्या भरल्यात, इकडं पण पिशव्या भरून ठेवल्यात झाकून. बापू गाडी आणायला लागले, मला पण अश्विनी नाही आली शाळेतून, पोरांना आल्यावर तिला म्हणलेलं अण्णाला लावून दी, पण तीच आली न्यायला. असू द्या, मी जाते घरी. मला सोडवल्यावर अण्णा परत आत्याला न्याय येईन, असं करावं लागणार आहे. चला,
तुम्ही शाळेत आहे.
आता चिऊचं साळ झालं की आता कवाच घरी आली असून ती
कोणाबर यायची आज कोणच नाही.
चालत.
ऋतुजा
चला, घरची घरचं वाट बघतोय की.
ही पेंडी राही ना झालं का? गाडी राहिली ही.
तू अण्णा येईन तुम्हाला न्यायला तवर मला सोडवून
गाडीला काय बांधतात? जात नाही ना.
नाही. चल, इकडं बारकी मका पेरली होती, हो का, ही भिजवून काढली होती आणि ही पण उगवून आली. आता उगवून आली या, हिला औषध मारावं लागेल गवतावर. चला जाऊया घरी आता. तिकडं पण आहेत शेतात माणसं काम करतात, आता ते जातात घरी. बापू चालले सांगडा लावायचं गाडी, त्याच्याशिवाय एवढं मोठं वजं जात नाही. शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ झाली आणि छान असा दिवस मावळला आहे. हो का, वातावरण सगळं मस्त झाले आणि बाहेरचं काम आवरलं का ग? ती नट एक इकडं बसवा आणि एक इकडं बसवा, दोन नट ती मिळली नाहीत कपूरच्यात. हो किती ठेवलंय न्याचा, एक इकडं आणि एक इकडं बसवायचं. परत आणल्या उद्याच्या बसवावं लागणार. आता उद्या सकाळी मार्केटला जाताना मिळली तर येते घेऊन. चल देते. दिवस मावळा, स्वयंपाकाची तयारी चालली. ती मोटरचं बसवाय द्यायचंय तिला आणलेलं सगळं क ठेवलं होतं. आ ही का कडे म्हणली वा ते
मरून दे.
चुलीवरती. तुम्ही म्हणताल कशाची तयारी चालली या, तर आज मस्तपैकी बेसन करायचं.
उलटाना दे ग. बेसन बेसन.
उलताना कुठे दिल तर घेतलेलं की खाली. आज मस्तपैकी गावठी पद्धत, होय मराठमोळी पद्धतीचं बेसन, साधं सोपं असं बेसनाची तयारी चालली.
हा गावठी लय भारी लागत.
लय भारी लागतं. चला धरा, मला ही देऊन द्या.
ताज ताज.
बेसन पिठा डबा इकडं आहे का, का नेलाय तिकडच्या घरात?
तिथं वर.
करायचा है ना.
बेसनाची छान तयारी चालली हो का. पाणी पण उकळलं. आता ह्याच्यात ते बेसन कालवलेलं पीठ मस्तपैकी. आज बेसन कालवून वतायचंय. आज ह्याच्या आधी वड्याही करायच्या म्हणल्यावर डायरेक्ट त्यात वरायचं.
चाळलंय मम्मीला म्हणा.
मला नाही जेवायचं.
नको जीव बाळा, तू जेवलाय ना.
काय खाल्लं तो?
ते आल्या आल्या शाळेत आल्यावर भाकरी आणि ती आपण दुपारी मळ ह्याचं कालवण हे केलं ना भाऊजींना आणि त्यांना जेवायला, ते त्यांनी खाल्लं होतं.
हा पोटभर जेवला का?
हा
चांगलं लागलं का? थांबा होत हो आल्या वा.
वतू दे की. हा हा. तुम्ही कसं बेसन करता? आमच्यात हातून बेसन म्हणलं असं करायचं पातळ, आणि एकदम घट करायचं म्हणल्यावर पाणी गरम केल्यानंतर त्यात पीठ डायरेक्ट वैरायचं, डायरेक्ट त्यात सोडून आक कोरडं.
हा का घातलेला होता का ग?
हम्म बस की
ते शिजून की तिखट होईल मग.
थोडं वाटता का? हो मिरचीने टाका लवकर.
काही नाही तसं.
माझ्या एका हातात मोबाईल असल्यामुळं. हा बस. नाही कोणी जेवाय, अण्णा नाही, ती नाही तर अण्णा नाही म्हणलं की
अण्णा
थंडी वाजायला तर लगेच सुरुवात होती. अंधार पडला की धूर लागायला लागला.
मस्तपैकी झाला हाटीव बेसन.
हा चुलीवरच गरमागरम
आणि बेसन कसं चुलीचा राडा गॅसचा राडा करतो.
झुणका. हम्म झुणका आणि भाकरी चुलीवरचा गरमागरम या सगळेजण खायला होया ते.
हा चुलीचा असला राडा करतो का नाही बेसन बघा की आता सटा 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 सगळ्या चुलीवर माणसाच्या अंगावर.
हा तर कसं व्हिडिओ तुम्ही दुपारपासून बघताय, सगळा अपडेट आहे छान. आता आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून. छान
सांगते नाही की सांगत असते की अगं तू वाचते का पण त्यांची कमेंट?
<laughs> वाचते की सगळ्याच्या लाईक देते की त्यांना.
हा सगळ्यांची वाच कवा होत नाही होत.
संध्याकाळनं पण वाचते उशिरा मी, सगळं काम आवरलं.
होय हो उशीर होतो वाचायला.
हा
काय करायचं, काम केले बघा तर मार्ग नाही.
सगळं झाल्यावर मीठ नाही टाकलं.
टाकलं की चारशे कोथमीर काढून आलो आम्ही. पाहुणं रावळं वाटं लावलं. सकाळी सगळा स्वयंपाक, भांडी धुणं, चारशे कोथमीर काढली. परत मग दुपारी पाहुणं आलं, परत ना आलो स्वयंपाक केला, परत मग त्यांना जेवाय घातलं. आमचं वडील आलतं, माझ्या बहिणीचा मुलगा आलता, मग त्याचा एक मित्र आलता.
मस्त ओल्या वाटाण्याची भाजी केली ती, भाकरी केली त्या, पण तो काय व्हिडिओ काढलाच नाही, ते विसरूनच गेली.
आपलं साधा
कारण का गडबड चालली होती, परत रानात जायचं होतं, गाडी पुंजायची होती, म्हणून ती राहीन गेली विसरून.
गाडी घेतली आमच्या बहिणीच्या पोरानी. <clears throat> त्याच्यामुळं मग आला, म्हणला मावशी कुणा आधी यावा जाऊन. कसं लेकरांनी घेतलेलं मग आता नको का करायला?
हा नाही, त्यांनी कालच फोन केलता ह्यांना पण, पण ती म्हणलं मला आता मला जायचंय, त्यामुळे माझी भराभरी चालली.
आ, रा- ही राममामाची पोरगी दिलेली. रामा मामा तुम्हाला माहिती आहे, त्यांची मुलगी दिलेली, त्यांनी गाडी घेतली बघा. हा मस्तपैकी गाडी घेतली म्हणजे
नाही, मामांनी टाकलाय की व्हिडिओ, रात्री गाडी पुंजलेली वाटतं.
टाकला असन, पण सांगते तरी बी आता आपल्या ह्याच्यावर चॅनलवर आपल्या आपली फॅमिली इगळीच, त्यांच्या ह्याच्यावली त्यांची इगळीच.
हम्म. <laughs> हा मग काही काढून ठेवा, गरम होऊन उलताना.
मग कसं मग ती बघा राममामाच्या ह्याच्यावर बघा, ती काढली इकडे या निदान Reshma Shindeच्या हेडीवर.
नाही असू द्या, नका एवढं नाही काय, त्यांचं ती तपलं ते असतं, त्यांचं अपडेट असते सगळ्यांना. असू द्या, तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.
झालं, मी तर स्वेटर घालून बसली लवकरच.